तळागळामध्ये हा उभा होता आणि त्याच्या जिद्दीच्या भरोशावर आलेलं यश हे संपादन झालेलं आहे याकडे लक्ष वेधत असताना ते स्पिरिट तीच जिद्द तोच आत्मविश्वास आजच्या आमच्या जिल्हा नेतृत्वाच्या माध्यमातूनही हा या ठिकाणी प्रदर्शित झाला अशा स्वरूपाने आज दिवसभराचं कामकाज हे संपन्न झालं <coughs> आता आपला जो महत्वाचा जो प्रश्न राहणार आहे त्यांना आधीच उत्तर देतो की कुठे कुठे कोणाकोणासोबत कशी कशी आघाडी झाली यांच्यासोबत जाणार आहात का त्यांच्यासोबत जाणार आहात का हे काय झालं आणि ते काय झालं का हे प्रश्न वास्तविक आहेत आणि हे उभ्या महाराष्ट्रालाही पडलेले प्रश्न आहेत मात्र आज एकंदरीत इंडिया अलायन्स व समविचारी पक्ष यासोबतच आघाडीच्या अनुषंगानं काही ठिकाणी ही चर्चा झाली आणि प्रकारचे प्रस्ताव आले महाराष्ट्रात कुठेही घड्याळासोबत धनुष्यवादासोबत पतंगासोबत किंवा अजून कोणत्या इतर पक्षासोबत जाण्याच्या संदर्भात कुठलाही निर्णय हा वि झाला जा, नाही कारण अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव हो। हा अगदी थेट पर्यंत कोणाचाही प्रस्ताव आला नव्हता त्यामुळे आम्ही स्वबळावरही काही ठिकाणी जात आहोत काही ठिकाणी आम्ही अलायन्सच्या सोबत देखील जात आहोत आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी कदाचित गावातल्या सर्व असणारी संस्कृतीच्या अनुषंगानं त्या ठिकाणी जी शहर विकास आघाडी आहे ती आघाडी देखील ही होऊ शकते सर पुण्यामध्ये मोठं कन्फ्युजन पाहायला मिळते पुण्यामध्ये एकीकडे एक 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 काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची एकत्र येणार आहे दुसरीकडे मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र काय नेमकं समीकरण असणार आहे आज मुंबई आज पुण्याचे संपूर्ण पक्षाचं नेतृत्व आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी हे उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पुण्याचा जो एक अहवाल आहे आढावा हात त्यांनी दिला आणि तो देत असताना पुण्यामध्ये जास्ती मोठ्या प्रमाणावर राजकीय कन्फ्युजन आहे ते आमच्या पक्षाच्या वतीने आहे ओव्हरऑल एक गोंधळाचं वातावरण पुण्यात आहे आणि त्या परिस्थितीत कोण कोण काय आणि कशा पद्धतीने आघाड्या आहे यावर आमचं बारीक लक्ष आहे त्यांच्याकडून सर्व प्रभाग न्याय आणि लढणारे आमचे उमेदवार आलेले उमेदवारी अर्ज या संदर्भात संदर्भात सगळी माहिती घेण्यात आली आणि योग्य वेळी पुण्याच्या संदर्भात निर्णय घेण्याच्या अनुषंगानं आज आमचा निर्णय झाला आज आम्ही कुठलाही निर्णय हा घेतलेला नाही आज बारकाईनं पुण्याच्या घडामोडीवर आम्ही लक्ष ठेवत आहोत आणि येणाऱ्या दोन दिवसात आम्ही त्या पुण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतोदा मी आपल्याला तेच सांगतोय की आज रोजी एकंदरीत पुण्यामध्ये असणारा जो राजकीय गोंधळ आहे त्यामध्ये आम्ही लगेच आमचे जे निर्णय ह्या निर्णयाच्या एक दिशा जी आहे ती जरूर आम्ही आमच्या बैठकीमध्ये ही सर्व एकमताने आणि सर्वांच्या संमतीने ठरवलेली आहे निर्णय हा पुण्याच्या बाबतीत आम्ही आज घेतलेला नाही आम्ही तिथल्या राजकीय परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहोत आणि त्या राजकीय परिस्थितीवर लक्ष असताना योग्य वेळी आमचा पक्ष जो आहे हा आघाडीच्या संदर्भात निवडणूक लढण्याच्या संदर्भात निर्णय घेईल एकंदरीत दिवसभरामध्ये मी आपल्याला आधी सांगितलं की केवळ इंडिया अलायन्स आणि मित्र स्व पक्षांच्या समविचारी पक्षांच्या सोबतच जाण्याच्या अनुषंगाने प्रस्ताव आले तसाच पुण्यामध्येही असा इतर कोणताही निर्णयाच्या अनुषंगानं कोणताही प्रस्ताव आला नाही तेव्हा आम्ही योग्य वेळी पुण्याच्या संदर्भातला निर्णय घेऊ त्यांनी काँग्रेस कसं होणार का ते त्यातले नेते होते आणि त्यांनी त्यांच्या अंतर्गत पक्षाच्या अनुषंगानं घेतलेल्या भूमिकेच्या भूमिका ही आता पब्लिक मध्ये आहे त्यांनी काल तशा पद्धतीचा राजीनामाही हा दिलेला आहे अद्यापपर्यंत प्रदेशाध्यक्षांना त्यांना माझी आणि त्यांची ही भेट झालेली नाही त्याच्यामुळे असा प्रस्ताव हा काँग्रेसकडे अद्यापपर्यंत आलेला नाही मात्र पुरोगामी विचारांचे जे आहेत आणि एकंदरीत त्यांनी जी काही बाडेदार घेतलेली जी भूमिका आहे त्या भूमिकेच्या अनुषंगानं संविधानाचं संरक्षण संवर्धन आणि शिव फ शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र निर्माण ही त्यांची जी असणारी भूमिका आहे ही कौतुकास्पद आहे आणि या भूमिकेच्या बद्दल मी त्यांचं अभिनंदन ना करतो नाशिकमध्ये आता परिषद पार पडते आहे मनसे आणि काँग्रेसची युती या पत्रकार परिषदेतील जाहीर केली जाणार आहे तुम्हाला याच्याबद्दल कल्पना आहे का आणि तुमच्या बैठकीत अशी कुठलीही युती कोणत्याही जिल्हा स्तरावर ही होत नाही काँग्रेस पक्षाचे जे युतीचे आघाडीचे आणि तिकिटाच्या संदर्भातील जे सर्व निर्णय आहेत हे स्टेट पार्लमेंटरी बोर्डचे असतात आणि स्टेट पार्लमेंटरी बोर्ड मध्ये अशा प्रकारचा कुठलाही निर्णय हा झालेला नाही एकवीसशे रुपयाचा हफ्ता मिळेल या स्टेटमेंट कडे कसं पाहता आणि याने निवडणुकीचे जे निकाल आहेत त्याच्यामध्ये काही बदल निवडणुकीच्या निकालांकरता अशा घोषणा आणि अशा योजना या बनवण्यात आहे बिहारचं उदाहरण अत्यंत ताजं आहे त्यामुळे निवडणूक आयोग हा झोपा काढतोय हेच त्यातलं जे असणार सत्य या निमित्ताने पुन्हा एकदा समोर येत आहे काही ठिकाणी शहर शहर विकासाकडे असणार असं या सदर्भात निर्णय हा अशा सदर्भात कुठे हिरवी झेंडे दाखवण्यात आले नाही असे प्रस्ताव आलेले आहेत योग्य वेळी त्या संदर्भामध्ये आम्ही आधुनिक आढावा घेऊन त्या संदर्भात आपल्याला माहिती देतो एकीकडे म्हणताय की वंचितला घेऊन प्रकाश आंबेडकर ज्या प्रकारे तर खूप वगैरे वंचितच्या सोबत वंचित आणि काँग्रेस सोबत लढली पाहिजे अशी संविधानवाद्यांची इच्छा आहे आणि त्या इच्छेला साध दोन्ही पक्षांनी घातली पाहिजे अशा प्रकारची माझी देखील एक भावना आहे त्यामुळे कुठेही Uh, मी आरोप प्रत्यारोप किंवा होत असणाऱ्या आरोपाच्या अनुषंगाने उत्तर देणार नाही uh, आज काळाची गरज आहे की समविचारी सर्वांनी सोबत आलो पाहिजे आणि ती गरज लक्षात घेऊन uh, सर्व पक्षांनी भारतीय जनता पक्षाला त्यांच्या मित्रपक्षाचं जे चालू असलेलं जे बुलडोजर आहे आणि आज जो पैशाचा जो एकत्रित आलेला माज आहे आणि सगळी व्यवस्था जी गुंडावून ठेवत त्यासाठी दोरात सामना करण्याकरता सगळ्या समविचार पाहिजे एवढीच प्रतिक्रिया वाद हे ओढवण्याचे संकेत दिले जातात तुम्ही म्हणताय संवाद सुरू आहे त्यांच्या एक्सवरती अनेक थेट काँग्रेसवर निशाणा साधला जातात निवडणुका आहेत निवडणुकांमध्ये आम्ही जे एकंदरीत लढतो आहोत ती विचाराची लढाई लढत आहोत आम्ही सत्तेसाठी हपापलेलो नाही आणि विचार घेऊन पुढे चाललो आहे आणि या विचारांमध्ये संविधानाचा विचार हा सर्वोच्च आहे संस्कृतीचा विचार हा सर्वोच्च आहे आणि सर्वांनी या देश सर्वांचा आहे ही असणारी त्या भूमिका आहे सत्ता बंधुता सामाजिक न्यायाची भूमिका आहे आणि अशी हा कामे देत असताना होणारी जी टीका आहे त्या टीकेबद्दल केवळ मी खंत आणि दुःख व्यक्त करतो याशिवाय आमच्या मनात प्रेम आहे करुणा आहे आणि आशा आहे आणि यातून काहीतरी चांगलं घडावं ही एक अभिलाषा देखील आहे राजकीय बंदोबस्त बंदोबस्तात प्रवेश पोलीस बंदोबस्तात ते प्रवेश होतोय पहाटे पहाटे पण प्रवेश होतात आहे रात्री उशिरा ओपन प्रवेश होतात आहे एवढंच नाही तर तू आमच्या पक्षात ये कुंभमेळ्याच्या कामाचं पॅकेज हे तुला देऊ इथपर्यंत आता आमिष दाखवल्या जातात आहे म्हणजे कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा कुंभमेळा नाशिकला का होतो तर जो एक अमृताचा जो कुंभ आला होता तो तिथे ठेवण्यात आला होता त्या अमृताच्या कुंभातले थे काही थेंब हे नाशिकला त्या ठिकाणी सांडले होते आणि करिता त्या ठिकाणी कुंभमेळा होतो मात्र आज या कुंभमेळ्याच्या नावावर विष जे आहे हे नाशिकभर सांडवण्याचा प्रयत्न होत आहे अशा धर्मबोडव्या प्रवृत्ति का भी निषेध करता हूँ स्टेट पार्लियामेंट्री बोर्ड की बैठक हुई है क्या कुछ निर्णय लिया गया है और किन किन जिलों को लेकर प्रायोरिटी है गुल 28 महानगर का की आज पार्लियामेंट्री बोर्ड में डिस्कशन हुआ और इस डिस्कशन <सथ> में बहुत सारे जो टिकट है उसको फाइनल कर दिया गया है और आ, कुछ जगह जो है वो फैसला जो है वो जल्दी दो तीन दिन में होने के बारे में भी यहाँ सहमति बनी है प्रशांत जगताप को लेकर सर क्या क्या अपडेट है है पार्टी में कोई बातचीत हो पाई उन्होंने अपने दल का इस्तीफा दिया है और जो महाराष्ट्र की पुरोगी जो भूमिका है उस भूमिका को उन्होंने दोहराया है मैं उनकी भूमिका का, का स्वागत करता हूँ मगर कांग्रेस पार्टी का अभी उनके साथ कोई मुलाकात अभी नहीं हुई मगर उनकी कुल जो भूमिका है उस भूमिका को हम सराहना

उनके मित्र पक्षों को छोड़कर अन्य पक्ष के साथ जो अलायंस कर रहा है तो ये महायुति की विफलता है सर एक सवाल उन्नाव से जुड़ा हुआ है आ, बीजेपी बेटी बचाओ बेटी पढ़ाओ का नारा देती है लेकिन आ, जो रिक्त

बेटी बचाव वाले जो लोग हैं ये कितने बेदर्दी के साथ बलात्कारी के साथ खड़े हैं इसका एक उदाहरण है और इस उदाहरण के साथ मैं और एक बात जोड़ना चाहूंगा कि जो ओलंपिक और एशिया के जो मेडलिस्ट थे उन हमारी भारत की बेटियों को इन्होंने नहीं बख्शा ये तुम्हारे हमारे बेटियों के साथ क्या व्यवहार करेंगे ये कल्पना भी बहुत ही निराशाजनक है भारतीय जनता पार्टी का जो कैरेक्टर है वो कैरेक्टर इस मामले से फिर से एक बार उभर के सामने आया है हिंदी के लिए एक अंतिम सवाल आज ही मुख्यमंत्री ने यह कहा कि हमें जिहादी मानसिकता को हराना है और हम भगवा फहराएंगे मुंबई बीजेपी अध्यक्ष कहते हैं कि हम किसी खान को नहीं इस शहर का महापौर बनने देंगे मुख्यमंत्री ये स्टेटमेंट देते हैं कि जिहादी मानसिकता से हम लड़ रहे हैं भगवा फहराएंगे आप किस तरीके से देखते हैं ये एक तुलकिट चलाई जा रही है भारतीय जनता पार्टी के माध्यम से क्या की तुलकिट के साथ पोलराइजेशन हो जात धर्म में कहीं ना कहीं बंटवारा हो मूलतः जो मुंबई कारपोरेशन में पिछले दिनों में जो भ्रष्टाचार हुआ है जब से यहाँ प्रशासक लगा तब से जो भ्रष्टाचार हुआ है वो भ्रष्टाचार से बचने के लिए इसलिए घिनोने कारना में वो कर रहे हैं मुंबई की सड़कें मुंबई का जो बारिश में जो इकट्ठा होने वाला जो पानी है मुंबई का जो नब्बे हजार करोड़ रुपए का फिक्स डिपॉजिट था उसको कहाँ खर्च किया है तो भ्रष्टाचार से बचने के लिए अव्यवस्था से बचने के लिए ये इस प्रकार से गैर गैर मामूली चीज चीजों को वो सामने ला रहे है। सर, बीजेपी की हिंदुस्तान का जो है पाकिस्तान होते देर नहीं लगी। उनका भी एक टुलट का ही एक जरिया है मैं उन्होंने इसके बारे में खुद विचार करना चाहिए ऐसी भद्दी टिप्पणी नहीं करूंगा मगर आपके पास बोलने के लिए कोई विचार नहीं है राष्ट्र नाम को आगे लेके जाने के लिए राष्ट्रीय विचार नहीं है इसलिए ऐसे बेतुका बातों को करे करना एकलोता उनका मकसद है एमएमआरडीए को हम लोगों ने न्यू टाउन डेवलपमेंट अथॉरिटी के रूप में वहां पर रखा हुआ है और एमएमआरडीए जो टाउन डेवलपमेंट करेगा वो दैट इज अ 150 स्क्वायर किलोमीटर की टाउनशिप या एक नया शहर ये एमएमआरडीए तैयार करेगा सिडको अपना अलग शहर तैयार कर रहा है मुझे ऐसा लगता है कि अब एक ये जो नई अपॉर्चुनिटी मैं आप लोगों को कहता हूं कि ये जो 150 सौ स्क्वेयर किलोमीटर का शहर तैयार करना है आप आइए हमारे साथ पार्टनर हो जाइए आप अपनी जमीन वहां पर लेकर आइए हम एमएमआरडी एम एम आर डी को कहेंगे MMRD आपके साथ एक जेवी करेगा, आप सेवेंटी सिक्स परसेंट रहिए हम 24 परसेंट रहेंगे आप एक शहर वहां पर बसाइए ऐसी जितनी अलग अलग प्रकार के इंस्ट्रूमेंट्स है ये सारे इंस्ट्रूमेंट्स यू कैन ब्रिंग द मनी आप आज दुनिया भर के निवेशक रियल इस्टेट के सेक्टर में महाराष्ट्र में और देश में पैसा लग रहा है आप उनके साथ जेवी करिए उनको लेकर आइए हम भी आप लोगों के साथ जेवी करने को तैयार है तो व्हाट वी विल ब्रिंग टू द टेबल हम लोग आपको लैंड एक्विजिशन करना मुश्किल